मित्रांनो नमस्कार. Modern farming and business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की संपूर्ण भारतामध्ये कोणकोणत्या विशेष जाती शेळ्या पाळल्या जातात, ज्या प्रामुख्याने ह्या या भागात ह्या शेळ्या पाळल्या जातात व त्यांच्या जातीनुसार त्यांच्यामध्ये काय काय गुणधर्म आहेत, कोणकोणते विशेष गुण आहेत, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही शेळीपालन करताय म्हणूनच हा व्हिडिओ पाहताय आणि प्रत्येक शेळीपालकाला हे कळायलाच पाहिजे, हे माहीतच पाहिजे की कोणत्या जाती शेळी ही दिसायला कशी असते. प्रामुख्याने हा महत्त्वाचा पार्ट आपण या व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे की ह्या जाती शेळी दिसायला अशी असते. प्रत्येक शेळीचा फोटो किंवा व्हिडिओ क्लिप आपण ह्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कळायला मदत होईल की कोणत्या जाती शेळी नेमकी दिसायला कशी असते, ती कुठे आढळते, कोणत्या भागामध्ये आढळते आणि तिच्यामध्ये कोणता विशेष गुण आहे. तर सर्वात पहिले तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सोजत. सोजत प्रामुख्याने राजस्थानची एक महत्त्वाची ब्रीड आहे आणि कलर पांढरा असल्यामुळे हिची ईद मार्केटसाठी मागणी भरपूर चांगली आहे. सध्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही शेळी खूप मोठ्या प्रमाणावरती इम्पोर्ट झालेली आहे आणि ईद मार्केटसाठी प्रामुख्याने हिचा उपयोग केला जातो. त्यानंतर शिरोही. शिरोही ही जातसुद्धा मूळची राजस्थानची प्रमुख ब्रीड आहे. हिचा उपयोग दूध उत्पत्तीसाठी व ईद मार्केटसाठी केला जातो. त्यानंतर आफ्रिकन बोअर. मित्रांनो, आफ्रिकन बोअर ही जात शेळ्यांमधील सर्वात भारी जात मानली जाते. वजनवाढीचा रेट ह्या जातीचा सर्वात जास्त आहे, त्यामुळे हिचा रेटसुद्धा सर्वात जास्त आहे. ही शेळी ईद मार्केटसाठी व ब्रीडिंग पर्पजसाठी खास करून पाळली जाते. जमनापरी. जमनापरी ही उत्तर प्रदेशची जात असून ही दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह असते. लांब कानावरून ही जात ओळखली जाते. पिल्लं देण्याची क्षमता जरी कमी असली तरी देखील ही शेळीची जी मागणी आहे तीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि पहिल्याच्या काळामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये हिची इम्पोर्ट होत होती, परंतु आता सध्या थोडी कमी झालेली आहे. परंतु ही जातसुद्धा एक ईद मार्केटसाठी सुप्रसिद्ध जात आहे. त्यानंतर तोतापरी ही सुद्धा जमनापरीसारखीच मानली जाते. त्यानंतर आहे मित्रांनो बर्बरी. बर्बरी ही जात जी आहे ही हरणीसारखी दिसते, बुटकी आणि खास करून कटिंग मार्केटसाठी हिची जी आहे मित्रांनो वापर केला जातो. ही जी आहे ही खास करून बिहार साईडला आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे बिटल. बिटल जात ही सर्वात सुप्रसिद्ध आणि फेमस जात आता बनत चाललेली आहे. ही मूळची पंजाबची जात असून दिसायला अत्यंत अट्रॅक्टिव्ह, लांब कान आणि सर्वात उंच शेळी ही मानली जाते. ही सर्वगुण संपन्न शेळी मानली जाते आणि सध्या महाराष्ट्रामध्ये हिची खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती डिमांड चालू आहे. खूप ट्रेंडिंगला ही शेळी आता चालू आहे. त्यानंतर हिचा उपयोग खास करून ब्रीडिंग पर्पस, दूध उत्पत्ती आणि मित्रांनो ईद मार्केटसाठी सुद्धा केला जातो. नंतर गावरान. गावरान शेळी ही सर्वात महत्त्वाची जात ही महाराष्ट्रामध्ये मानली जाते, कारण सर्वात जास्त मोठ्या प्रमाणावरती शेळीपालन जे आहे हे गावरान शेळ्याचंच केलं जातं. ग्राउंड लेवलला गावाखेड्यामध्ये ही शेळी सर्वात जास्त मोठ्या प्रमाणावरती पाळली जाते आणि खास करून हिचा उपयोग जो आहे तो कटिंग मार्केटसाठी केला जातो. काठेवाडी. काठेवाडी ही मूळची खानदेश भागातली शेळी असून दूध उत्पत्ती, कटिंग मार्केटसाठी हिचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. संगमनेरी ही संगमनेर साईट नगर जिल्हा इथली शेळी असून हिचा उपयोगसुद्धा कटिंग मार्केटसाठी मोठ्या प्रमाणावरती केला जातो. त्यानंतर कोकण कन्याळ. कोकण कन्याळ ही कोकण भागातली एक गावरान शेळी आहे आणि ती तिथे सुप्रसिद्ध आहे, त्यामुळे तिचा उपयोग तिथे कटिंग मार्केटसाठी मोठ्या प्रमाणावरती होत असतो. ब्लॅक बंगाल ही बंगाल साईडची शेळी आहे. हिचा उपयोगसुद्धा कटिंग मार्केटसाठी मोठ्या प्रमाणावरती होतो आणि खास करून ही बंगालची किंवा बंगाल साईडची गावरान शेळी मानली जाते. उस्मानाबादी. उस्मानाबादी ही जवळपास गावरान शेळीमध्येच मोडली जाते. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त डिमांड या शेळीची आहे. खास करून गावरान शेळी म्हणून हिचा उपयोग केला जातो, म्हणून कटिंग मार्केटसाठी मोठ्या प्रमाणावरती या शेळीची मागणी आहे. दिसायला काळाभोर रंग असल्यामुळे <clears throat> हिची बाजारात मागणीसुद्धा खूप जास्त असते. त्यानंतर हैदराबादी. मित्रांनो, हैदराबादी ही शेळी हैदराबाद साईडची असून हिच्या कानाच्या आकारावरून व पांढरा चेहरा व पांढरा रंग, उंच शरीर याच्यावरून ही शेळीसुद्धा ओळखली जाते. कोटा. कोटा ही मूळची राजस्थानची जात असून खूप अट्रॅक्टिव्ह ही जात असते, त्यामुळे खास करून ईद मार्केटसाठी हिच्या बोकडांची मोठी मागणी असते. सानेन. मित्रांनो, सानेन ही विदेशातली शेळी आहे आणि हिचा उपयोग खास करून दूध मार्केटसाठी म्हणजे दूध उत्पत्तीसाठी केला जातो. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये हिचे एवढं प्रमाण नाही, परंतु काही दिवसापासून हिची मागणीसुद्धा खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती वाढत चाललेली आहे. काश्मीरी. काश्मीरी शेळी ईद मार्केटसाठी खूप प्रसिद्ध आहे. मित्रांनो, दिसायला पांढरा शुभ्र कलर, त्यानंतर तिचे केसाचा आकार व शरीराची साईज ही छोटी असते, काहीशा प्रमाणावरती मोठीसुद्धा असते, परंतु ही बाहुलीसारखी शेळी दिसते, म्हणून अट्रॅक्टिव्ह लुकमुळे शौकीन लोक याला घ्यायला खूप पसंत करतात. त्यानंतर जखराना. मित्रांनो, जखराना ही जात राजस्थानची असून तिथली गावरान शेळी म्हणून ही ओळखली जाते आणि कटिंग मार्केटसाठी प्रामुख्याने याचा उपयोग केला जातो. त्यानंतर मालबारी. मालबारी ही शेळीसुद्धा एक गावरान शेळी आहे, ती आहे केरळ भागातली. केरळ भागामध्ये कटिंग मार्केटसाठी मोठ्या प्रमाणावरती या शेळीचा केरळ भागामध्ये कटिंग मार्केटसाठी मोठ्या प्रमाणावरती या शेळीचा उपयोग हा केला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे शेळ्यांच्या जाती होत्या आणि त्यांचे व्हिज्युअल्स म्हणजे त्या कशा दिसतात, त्यांचा विशेष गुण काय असतो हे तुम्हाला या व्हिडिओतून कळालं. तुम्हाला शेळी ओळखण्यामध्ये व तुम्हाला Eid मार्केटसाठी काम करायचं आहे की कटिंग मार्केटसाठी करायचं आहे की दूध मार्केटसाठी करायचं आहे हे या शेळ्यांच्या जातीवरून तुम्हाला कळून जाईल किंवा या व्हिडिओतून तुम्हाला ही मोठी मदत नक्कीच 100% झालेली आहे किंवा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओची एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.